काल रात्री, शनिवारी रात्री दीडच्या सुमारात आम्ही झोपेत असताना बिबट्या आला. तेव्हा आमच्या पाळीव कुत्र्यांनी काळ्या ढवळ्या आणि हल्क या तिघांनी तो प्रतिहल्ला पळून लावला. त्याच्यावरचं संकट वाचवलं त्यांच्यावरचं आणि आम्ही उठलो तेव्हा आम्हाला कळलं. मग आम्ही कॅमेरे चेक केले. कॅमेरे चेक केले तर तो त त्यावेळेस निघून गेला होता. मग गेले अनेक वर्षापासूनही आमच्या इथे तो येतो आहे आणि पाळीव प्राण्यांना, आमच्या मागच्या वर्षी पाळीव प्राण्यांना घेऊन गेला एका कुत्र्याला. तर आम्ही भरपूर घटना ऐकून आहे. जर ह्या चार दिवसामध्ये चोरट्यांचं प्रमाण वाढले असल्यामुळे आम्ही त्यांना मोकळं सोडलं होतं. मोकळं सोडलं त्याच्यामुळे तो त्यांच्या वा शिकारीमुळे आला, पण त्यांनी तो प्रतिहल्ला वाचून लावला.
ढेरे साहेब, वन विभाग हे अतिशय ह्या गोष्टीकडं दुर्लक्ष करतो आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण मागे मागे मला वाटतं आठ नऊ महिने झाले, असाच आमच्या बंग बंगल्यामध्ये बिबट्याने हल्ला केला आणि एक तीन दोन तीन महिन्याचं कुत्र्याचं पिल्लू उचलून नेलं. त्यावेळेलासुद्धा वन विभागाला कळवलं, वन विभागाने पिंजरा लावला, पण ती वन विभाग जुजबी कारवाई करण्याचा प्रयत्न करते आणि पिंजरा लावला, पण पिंजरा जशी एखादी घटना घडल्यावर कसं आपण त तात्काळ कारवाई करतात त्या पद्धतीने ते कारवाई करत नाही. वन विभागाला तशी जाग आणण्याची आता गरज आलेली आहे असं म्हणावं लागलं. आंबेगाव तालुक्यात अशा घटना घडल्या, जुन्नरमध्ये आपल्या अशा खूप घटना घडल्या, म्हणून अजून किती घटना घडण्याचं वन विभाग वाट पाहते. म्हणजे आमच्या एखाद्या घरातली घटना घडल्यावर मग वन विभाग जागा होणार आहे की काय असं आता आम्हाला वाटायला लागले. आमची लहान लहान मुलं असतात, आमचे लेबरची मुलं असतात, आमचे शेजारी पाजारीची खूप मुलं असतात. मी वन खात्याला हे रात्री घडलं वन खात्याला त्या कर्मचाऱ्यांना फोन केला तर ते म्हणले आमच्याकडं पिंजरा नाही आहे, तिकडं पिंजरा गेला आहे, तिकडं पिंजरा गेला आहे. मग उडवाउडीची उत्तरं देतात. त्यांना जशी काही माणसाची काळजीच नाही, बिबट्यांची त्यांना जास्त काळजी असं वाटायला लागलं.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.